सर्वांना नमस्कार. प्रणय पिपासू बायको या स्टोरीचे सत्तेचाळीस एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्या. आता विजयनं आंघोळ करताना मंजूला जवळच उभा केलं होतं आणि त्यानं तिला त्याची पाठ घासायला लावली आणि ती त्याची पाठ घासायला लागली. तेव्हा विजयनं खट्याळपणा करत तिच्या ब्लाऊजमध्ये पाणी ओतलं आणि ती खूप लाजत हसत होती आणि बाहेर हसत आली. आणि झोपेतच अजूनही अंथरुणात पालथी पडलेल्या मनीषानं ते ऐकलं आणि तिचं तोंड कडू कडू झालं. मंजू आता तिच्या बेडरूममध्ये आली आरशामध्ये बघायला आणि तिचे लांब केस बघून सुद्धा मनीषाला ते आवडलं नाही. मंजूने आज केस धुतले होते आणि तिला तिच्या आईने सांगितलं होतं, नवरा बायको एकत्र आले की दुसऱ्या दिवशी केस धुवायचे. आणि तिचे ओले लांब केस पाहून आणि तिचा हसरा चेहरा आणि चेहऱ्यावरचं तेज पाहून मनीषा उठली आणि रागानं बाहेर गेली. मग मंजूनं तिचं अंथरूण काढलं, ती रूम झाडून घेतली. बाकीचं सगळं आधीच झाडून झालं होतं, फक्त ही रूम तेवढी राहिली होती झाडायची. आता मनीषा मंजूच्या बेडवर सुद्धा झोपली नव्हती, जमिनीवरच झोपली होती. कारण घर तिच्या नवऱ्यानं बांधलेलं असलं तरी बेड मात्र मंजूचा होता आणि कुणी काही त्यावरून तिला बोलायला नको असं तिला वाटलं. मग आता त्या रूममध्ये विजय गेला कपडे घालायला आणि पुन्हा तिथं त्यानं तिला पाठीमागून मिठी मारली. आणि पूजा झाल्यानंतर त्या रात्री दोघांमध्ये पहिल्यांदा जो पहिला टच, जो पहिला किस झाला तो याच बेडवर झाला. ते दोघांनाही आठवलं. आणि विजय म्हणाला, मंजू आज आपण बेडरूम पकडायची, आज वहिनीला चान्स द्यायचाच नाही इथं घुसायला. आज मी इथे येऊन झोपणार सगळ्यात आधी. आणि मंजू त्याला म्हणाली, आधी तुम्ही मला सोडा बरं, कोणीतरी येईल ना, आणि तुम्ही असं काहीही करणार नाही. त्यांना झोपायचं तर झोपू द्या. आणि खरं सांगू का, मला त्या कोपऱ्यातच बरं वाटतं, सगळ्यांपासून लांब किती एकांत असतो तिथं. विजय हसला आणि म्हणाला, म्हणजे आता तुलाच बेडरूम नकोय म्हण की, बरोबर ना? ती म्हणाली, बरोबर. आणि चला ना आता चहा घ्यायला, असं ती त्याच्या हाताला पकडून म्हणाली. विजय म्हणाला, मी का तिकडे येऊ, आता माझी बायको आहे की माझी सेवा करायला, तू माझा चहा इकडेच घेऊन ये. मग ती हसून गेली आणि त्याच्यासाठी चहा घेऊन आली. तोपर्यंत ननंद सासू स्वयंपाकाला लागली होती. तिनं त्याच्या हातात चहा दिला आणि परत निघाली. तसा तो म्हणाला, थांब, माझा चहा पिऊन झाल्याशिवाय आणि माझ्या परवानगीशिवाय इथून हालायचं नाही. असं म्हणून त्यानं अर्धा चहा तिच्या तोंडाला लावला.
ती म्हणाली, अहो असं काय करता, घरातले काय म्हणतील, असं सतत एकमेकांसोबत थांबणं बरं नव्हे. विजय बिनधास्तपणे म्हणाला, मग लग्न कशाला केलंय, एकमेकांसोबत थांबण्यासाठीच ना? आता मनीषा ते सगळं बघत होती, ऐकत होती. त्या दोघांचं अरेंज मॅरेज आहे आणि वर्षभर इतकं एकमेकांसोबत ते फटकून आणि तिरस्कारानं वागलेत असं आता त्यांच्या वागण्यावरून वाटतच नव्हतं. लव्ह मॅरेजला लाजवेल इतकं प्रेम आता त्यांच्यात निर्माण झालं होतं, अगदी दृष्ट लागावं असं. आणि फक्त प्रेम नव्हतं तर त्यात एकमेकांबाबतीत आदरसुद्धा होता. आणि इकडे इतक्यात मनीषा कोपटात जाऊन सासू आणि नंदजवळ टोमणे मारत म्हणाली, सारखं सारखं बायकोला बगलेतच घेऊन फिरत आहेत भाऊजी. बघितलं का आत्या, माझा नवरा तुम्हाला माहीत आहे ना, त्यांनी कधी असं केलं होतं का? आमचंसुद्धा लग्न झालं होतं की आम्हाला कधी तुम्ही असं एकमेकांच्या मागे फिरताना गुलुगुलू बोलताना बघितलंय का? सासूला सुद्धा ते थोडं पसंत पडलंच नाही विजयचं वागणं. एकतर मघाशीच त्यानं आंघोळीला पाणी देताना आईला परत पाठवलं आणि माझी बायको करेल सगळं असं म्हणाला आणि तिथेच आईला त्याचं वागणं खटकलं होतं. आत्तापर्यंत आई आई करणारा विजय आता बायको बायको करायला लागला म्हटल्यावर कोणत्या आईला आवडेल, हो की नाही? आता असंच सतत मुलांच्या मागे पुढे करायचं आणि मुलं ताब्यात ठेवायची आणि मग बायका मात्र आपोआप दूर जातात असा आईचा समज होता. कारण अजय आणि मनीषा बाबतीत तेच घडलं होतं. सतत मुलांच्या मागे मागे करायचं आणि फुनू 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 करत कानात काही ना काही भरवत राहायचं, काही ना काही सतत सांगत राहायचं. म्हणजे शंभर शब्द सांगितले तर दहा शब्दांची तरी मात्रा लागूच पडते गड्या माणसाला. मनीषाच्या अनेक चुका होत्या, अगदी कुठली मोजावी आणि कुठली नको असं व्हायचं. चुकूनच फक्त चुकूनच कधीतरी चांगलं वागायची. मंजूमध्ये मात्र सगळे गुणच गुण होते आणि चूक मात्र दुर्बीण घेऊन शोधावी लागणार होती तिची, तरीही सापडता सापडणार नव्हती. आणि सासून आता तेच काम हातात घेतलं, मंजूच्या चुका शोधायच्या, विजयच्या कानावर घालायच्या आणि मनीषाच्या बोलण्याचा परिणाम सासूवर व्हायला लागलाच. आणि मग विजय मंजूचं काय करेल हे त्यांना बघायचं होतं. कारण विजय स्वतःच म्हणायचा, माझी बायको जर चुकली तर तिला गळ्या इतका तुमच्यासमोर पुरेल. अजय मात्र सगळ्यांकडे दुर्लक्ष करायचा. मनीषाकडे तर डोळे उचलूनच बघत नव्हता. विजय मात्र वेगळा होता, त्याला खपत नव्हतं, मग कुणीही असू दे, तो तडकी फड बोलायचा. आणि आता त्याचा त्याच्या बायकोवर इतकं प्रेम आहे आणि आपण काही बोललो तर तो आपल्यालाही बोलायला कमी करायचा नाही असं म्हणून सगळेजण त्यालाही घाबरून असायचे. पण त्या दोघांचं एकमेकांसोबत असणं खटकायला लागलं घरच्यांना, विशेष करून मनीषा आणि सासूला.
पण आता मंजूचा नाईलाजच होता. त्याच्या हट्टी स्वभावापुढं ती काही करू शकत नव्हती. मग तिथून निसटली की मात्र सगळी कामं पायाला भिंगरी लागल्यासारखी चटाचटा करायची. तोंडातून सांगेपर्यंत तिचं काम संपलेलं असायचं. मग सासू मनीषाला म्हणाली, आंघोळ करून घे की. आणि मनीषा म्हणाली, मला चुलीवरून पाणी काढता येत नाही, तुम्हाला माहीत आहे ना, आणि पातेल्याला हात लावल्यावर हात काळा होतो. मग सासूनं नाईलाजाने उठली आणि तिनंच तिला पाणी काढून दिलं. थोरलीचे ती नाईलाजाने का होईना लाड करायची, पण धाकटीला मात्र सगळं स्वतः करावं लागायचं. मग आता विजयला वस्तीतून निरोप देण्यात आला होता की मंजूला घेऊन चहा प्यायला ये. आणि अजयला सांगितलं त्यानं की आम्ही दोघे जाऊन येतो. अजय म्हणाला, हरकत नाही, जावा. मंजू आता कपडे धुवायला आणण्यासाठी बाथरूममध्ये गेली तर मनीषाने तिचे कपडे न भिजवता ओपन आंघोळ करून तसेच गुंडाळून ठेवले. कधी कधी तेच कपडे घालायची किंवा शिळे कपडे गुंडाळून ठेवायची, म्हणजे स्वतःचे धुवायला जाताना इतरांचे धुवायला लागायला नको आणि आपले सुद्धा टाकायला नको. तिच्या घरी वॉशिंग मशीन होती ना, म्हणून तिची मम्मी ती मागेल ती घेऊन द्यायची. अजय लाड करत नसला तरी मम्मीच्या पाठिंब्यामुळे तिला घरात काहीच कमी पडत नव्हतं. इतक्यात विजय म्हणाला, मंजू ते सगळं सोड आणि चल, आपल्याला बोलावलं आहे चहा प्यायला. आणि मंजू म्हणाली, अहो असं कसं, घरचं काम टाकून मी तुमच्यासोबत कशी फिरायला येऊ? आपण काही वेळाने जाऊया ना, मला एवढे कपडे धुवून घेऊ द्या. विजय म्हणाला, अगं तोपर्यंत लोक शेतात जातात, घरी कोणीच नाही थांबत, तू आल्यावर कपडे धु ना. ती म्हणाली, मग तुम्ही आईंना विचारा तरच मी येणार. आणि विजय गेला आणि म्हणाला, आई आम्ही दोघं वस्तीतून येतो गं. आणि आई लगेच चिडून म्हणाली, आणि इथलं काम कोण करेल? बायकोला आता घेऊनच फिरणार आहेस का सोबत? एक नुसती फिरते बाहेरून आणि दुसरीला तू फिरव, म्हणजे आमचं कल्याण झालं. विजयला आता आईचा राग आला आणि म्हणाला, मग तिला का बोलत नाहीस? मंजू आल्यानंतर करेल ना सगळं काम. जी फिरते तिला बोलण्याची तुझी हिंमत नाही आणि मंजूला बोलतेस का? आई आता रागानं गप्प बसली आणि विजयने मंजूच्या हाताला पकडलं आणि म्हणाला, ठेवते सगळं, इथं भरपूर लोक आहेत कामं करायला, चल माझ्यासोबत चहा प्यायला. मंजूला तर आता कोडच पडलं की नक्की ऐकावं तरी कुणाचं. आणि लगेचच ते दोघे गेले की मनीषा तिथं चिकटली आणि म्हणाली, बघितलं का, आत्तापासूनच तिने नवऱ्याचं कान फुकायला सुरुवात केली. तुम्हाला माहीत आहे का ते कुठे कुठे फिरून आलं दोघे? तिची इतकी हौस करताय पण शेवटी तीच डोक्यावर मिरं वाटणार आहे तुमच्या, बघाच तुम्ही, असं मनीषा सासूला फुगवत म्हणाली.
आणि आता मंजू घाबरत घाबरत खांद्यावर पदर घेऊन त्याच्यासोबत चालत होती. तिला त्याचा थोडा रागही आला होता. असं फटकळपणे बोलून घरातनं कोण येतं का? अशानं गैरसमज वाढतात ना. गोड बोलून समजावून सांगता आलं असतं की, पण या तिरसट माणसाला कोणी सांगायचं? यांना तर पटकन राग येतो, असा तिनं विचार करतच चालली होती. मग मध्येच आता ओढा लागला आणि ती त्याच्यासोबत चालत होती आणि तो थांबला. आणि मंजूला ओढा ओलांडून न्यावं की न न्यावं असा विचार पडला त्याला, कारण ओढ्यातली भूतं नव्या नवरीला लागतात हे त्यानं कुठंतरी ऐकलं होतं. ती त्याला म्हणाली, अहो का थांबलात, चला ना पटकन, मला परत घरी जाऊन कपडे धुवायचे आहेत. आणि तो म्हणाला, अगं तुला एक किस्सा सांगतो थांब. इथं पलीकडच्या वस्तीवर एक ज्ञानदेव सुतार म्हणून एक माणूस राहतो. त्याच्या बायकोला लग्नानंतर चार दिवसांनी भूत लागलं आणि घरातून निघून गेली होती. हे तिच्या नवऱ्याला रात्री बारा वाजता झोपेतून उठल्यावर कळलं. पण खरं तर तिला एका शेजारच्याच मुलाचं भूत लागलं होतं. त्याचं झालं होतं असं की तिचं लफडं होतं ज्ञानदेव सुतारच्या घराशेजारच्या मुलासोबत, म्हणून ती त्या घरात लग्न करून आली होती, त्या शेजारच्या मुलाला भेटायला सोपं होईल म्हणून. आणि ती रात्री त्याच्या घरात घुसली की, आणि जेव्हा रंगे हात शेजारच्या घरात प्रणयक्रीडा करण्याच्या आधीच सापडली तेव्हा भूत लागलं म्हणून इकडे आले असा तिने बनाव केला होता. आणि हातपाय आपटायची, केस उपटायची, दात कटाकटा खायची, डोळे पांढरे करायची, बांगड्या फोडायची आणि नवऱ्याच्या अंगावर मुद्दाम धावून जायची. ती पोरगी खूपच बनेल होती आणि आता घरचे सगळे घाबरले की, आणि तिच्यावर संशय घ्यायचा सोडून तिचीच काळजी करत बसले. मग लिंबू टाका, उलट्या पखाड्याचं कोंबडं टाका, रोट टाका असं केलं. खूप सोपस्कार केले बघ तिचे, तेव्हा कुठं तिचं भूत गेलं. मंजू म्हणाली, अरे देवा, पण तिचं खरं कोणाला कळलं की नाही? विजय मला कळलं ना, तिला सारखं सारखं त्या शेजारच्याच घरातलं भूत लागायला लागलं आणि नवऱ्याला तिच्यावर डावट आला. आणि एकच नाटक ती करू शकत नव्हती ना सारखी सारखी. शेवटी तिला पकडलं आणि माहेरी पाठवली. मग पुढे त्यांचं काय केलं त्या नवरा बायकोलाच माहीत, कारण आता ज्ञानदेवसुद्धा इथे नसतो. बहुतेक तोच तिच्या माहेरी घर करून राहतोय. इथे पुन्हा त्या शेजारच्या घरात तिने घुसू नये म्हणून शेळपटण्या कुठला, माझ्यासारखं दोन लाता घातल्या असत्या तिला आणि हाकलून दिली असती आणि दुसरी बायको केली असती. पण हा मूर्ख स्वतःचं घर आई बाप सोडून गेलाय तिच्यासाठी. माझ्या बायकोनं जर असं केलं असतं ना तर उलटी टांगून मिरचीची धुरी दिली असती, असं विजय म्हणाला. आणि मंजू घाबरून थोडी नाराज झाली आणि गाल फुगवून म्हणाली, आता चला की पटकन, आणि मला कशाला बोलताय, मी काय तसली आहे होय. <laughs> आणि मला पुन्हा घरी जाऊन कपडे धुतलेच पाहिजेत, कारण माझ्या आधी ते कपडे कोणी नाही धुतले पाहिजेत, नाहीतर मला खूप वाईट वाटेल.
आणि सगळे म्हणतील की ही मुलगी कामचुकार आहे, काम सोडून फिरत बसते. विजय म्हणाला, तुझी थोरली जाऊ तर धुणारच नाही, धुतले तर आई नाही तर ताई धुणार. मंजू म्हणाली, आणि मला तेच नकोय, पण थांबलाय का ते तरी सांगा. विजयने मग तिला सांगितलं भूताबाबतीत आणि ती हसली आणि म्हणाली, राक्षस आहे मी, माझा गण राक्षस आहे, मला नाही भूत लागत कधीच. लहानपणापासून इतकी नटली थटली सगळीकडे फिरली, पण कधीच भूत नाही लागलं मला. आत्ता चला. विजय म्हणाला, अगं पण माझा पण राक्षस गण आहे, तरीही मला कोकणात भूत लागत होतं. मंजू म्हणाली, सायन्सचे टीचर असून या गोष्टीवर विश्वास आहे होय तुमचा? तो म्हणाला, आधी नव्हता, पण मी स्वतः याचा अनुभव घेतलाय, तो सुद्धा दोनदा. खूप आजारी पडलो होतो आणि बरोबर एका फणसाच्या झाडावर चढलो होतो. तिथलं भूत एकदा लागलं होतं आणि कंपनीतून रात्रीच्या बारा वाजता रूमवर निघालो होतो. नेमका एका पुलावर रात्री बाराला आलो आणि तिथं खूप घाबरलो अचानकच, आणि अचानक मग तिथून आजारीच पडलो. थंडी तापच जाईना माझा आणि जेव्हा देवरुषाकडे पाहिलं तेव्हा भूत लागलं हे कळलं आणि तेव्हापासून माझा विश्वास बसतोय. आणि मंजू म्हणाली, खरंच की काय, बापरे, पण मला नाही भूत लागणार. विजय नावाचं एक भूत लागलंय तेवढं बास, ते माझा पिच्छा सोडतच नाही. चला बरं पटकन, असं म्हणून तीच ओढा ओलांडून पुढे गेली. आणि विजय म्हणाला, मंजू, आपण जिथं जातो ना तिथं फक्त त्यांचं ऐकून घ्यायचं बरं का, खूप कडू माणसं आहेत ती, आपलं काहीच सांगायचं नाही त्यांना आणि आपला अंत द्यायचा नाही. मंजू हसली आणि म्हणाली, अहो एकदा म्हणता की चांगली माणसं आहेत म्हणून चहा प्यायला बोलवलं त्यांनी आपल्याला, आणि एकदा म्हणता की खूप कडू माणसं आहेत, काय चाललंय काय तुमचं? विजय म्हणाला, अगं ती कशी नरड्यापासून वर फक्त गोड बोलतात, तसंच आपण पण नरड्यापासून वर गोड बोलायचं. त्यांच्या पोटात मात्र खूप दुखतं बरं का आपली प्रगती झाली की. आणि तुला माहीत आहे का, त्या माझ्या चुलत चुलतीला मी मुद्दाम साखरपुड्यात आणली नव्हती, म्हणून ती चिडून आहे माझ्यावर. तिला वाटलं की मी तिला क्रुझरमध्ये पुढच्या सीटवर बसवून मानानं साखरपुड्याला आणावं अशी तिची इच्छा होती. मंजू म्हणाली, मग का नाही आणलं त्यांना? विजय म्हणाला, तुझ्या घरातलं गरीब वातावरण बघून तिने तर नावे ठेवलीच असती, आणि दुसरं म्हणजे तुझ्याच भावकीत तिची एक मुलगी दिली होती, त्या लोकांनी तिला नांदवलंच नाही. ती मुलगी आता त्यांच्याच घरी माहेरी येऊन राहते. तीन मुली आहेत तिला, त्यामुळे मी तुला करू नये असं तिला वाटायचं. ती म्हणायची की तुझ्या भावकीतली माणसं खूप कडू आहेत, म्हणून त्या गावची मुलगी करू नको असं ती म्हणत होती, म्हणून मी तिला आणली नाही. बागायतदारीण आहे म्हणून तिला स्वतःचा खूप गर्व आहे आणि मला चांगली मुलगी मिळणार नाहीच असं ती सतत म्हणायची, कारण तिच्या थोरल्या मुलीची मुलगी मला कर म्हणत होती.
तीच मुलगी आधी भाऊंना मागत होतो आम्ही, तर दिली नाही. यांनीच देऊ दिली नाही त्या पाहुण्यांना. पिना मारण्यात माझी ही चुलत चुलती एक नंबर आहे. मग नंतर आमचं घर वगैरे बघितलं आणि तीच चुलती करा म्हणून माझ्या पाठीमागं लागली होती त्या मुलीला. पण मी टाकवला ठेंगा. भाऊंना दिली नाही, मग मी कशी करू तिची नात? आणि असल्या जळकूट बाईला कशाला आणू मी साखरपुड्याला आपल्या? मंजूनं आता डोक्यावर हात मारला आणि म्हणाली, बाप रे, बायकांचा किती अभ्यास आहे हो तुमचा. कोण कशी जळती, कोण कशी टोमणे मारती, कोण किती बोटं मोडती. बाप रे, मी तर थक्क झाले. विजय म्हणाला, मग लक्षात ठेव तुझा नवरा कसा आहे म्हणून तू कसं राहायचं ठरव. मला तुझ्यात एकही दोष नकोय. माझी बायको कशी असेल याची उत्सुकता अख्ख्या वस्तीला आहे. त्यामुळे एक आदर्श बायको, एक आदर्श सून म्हणूनच तू तयार व्हायचं. कुठेच नडायचं नाही. प्रत्येक कामात फ्रंटला राहायचं. कारण तू माझा गर्व आहेस, तू माझा स्वाभिमान आहेस. तुला कोणी नावं ठेवलेलं मला चालणार नाहीत. आणि मंजू म्हणाली, हो बाई हो, जसं तुम्ही म्हणाल तसंच होईल. आणि तिला त्या लोकांची आणखीन ओळख करून देत म्हणाला, हे घर आहे ना जिथं आपण जाणार आहे ते सगळ्यांना उल्लू बनवतात, पण मीच एकटा असा आहे की त्यांना उल्लू बनवतो. मंजू म्हणाली, म्हणजे? विजय म्हणाला, अगं ते इतके आतल्या गाठीचे आहेत की कोणालाच खरं काही सांगत नाहीत. एकदा नवीन नवीन सोसायटीचे हप्ते सुरू करायचे होते. प्रत्येक व्यक्ती शंभर रुपये दर महिना. आणि मी विचारलं त्यांना की तुम्ही सुरू केलं का, तर मला कसे म्हणतात की आम्ही कोणीच सुरू नाही केलं, ते तसलं काही खरं नसतं. तू केलीस का? मी आपला खरं बोलत म्हणालो, हो, आईची आणि अण्णाची दोघांची अशी आम्ही सुरू केली. आणि तुम्ही सुरू केली का? तर चुलती म्हणाली, आम्ही कोणीच नाही रे बाबा केली. आता केली म्हणाली असती तर मी काही पळवणार होतो का त्यांचे पैसे, का बापाच्या झोळीत दगड पडणार होता त्यांच्या? पण नाही, खरं बोलायचंच नाही. अशी अख्ख्या घरादाराला सवय आहे त्या. आणि एक जात सगळे आतल्या गाठीचे आहेत. लहान मुलापासून म्हाताऱ्यापर्यंत एक ना एक प्रत्येक जणाच्या तोंडात एकच येतं. आणि त्यांनी घरातल्या प्रत्येकाची सोसायटी सुरू केली होती हे मला आधीच सोसायटीच्या चेअरमनकडून कळलं होतं. पण मी सुद्धा महाहुशार. त्यांच्याकडून सगळं काढून घेण्यासाठी काय केलं माहीत आहे का? मंजू उत्सुकतेनं म्हणाली, काय केलं? विजय म्हणाला, एका दिवशी रात्री साडे साडेदहा वाजता गेलो तिथं. चेहरा फार लटकवला आणि म्हणालो, उगीच सोसायटी सुरू केली. तीन चार हप्ते झाले ताई अण्णांचे आणि सोसायटीवाले पळून गेले सगळ्यांचे पैसे घेऊन. आता आमचे पैसे बुडाले. आणि झालं की आता एक सून बाहेर आली आणि लगेच फसली आणि घाबरून म्हणाली, तरी मी म्हणत होते की सोसायटी सुरू करू नका, तरी आत्यांनी ऐकलं नाही, नवऱ्यानं ऐकलं नाही आणि लहान मोठ्यासह सगळ्यांचे हप्ते सुरू केले. विजय भाऊजी, अहो एकत्र कुटुंब आहे आणि हावऱ्यावाणी सुरू केली बघा सगळ्यांची सोसायटी. तेरा जणांचे हप्ते बुडले हो आमचे.
आणि विजय लगेच म्हणाला, अहो वहिनी, पण काल तर तुम्ही म्हणालात की तुमच्यात कुणीच सोसायटी नाही सुरू केली. आणि झालं का, सगळं पितळ उघड पडलं आणि मग खेटरानं मारल्यासारखं तोंड करून बसले. त्यांच्या आला लावला टांगेवाला, इतकं खोटं बोलायची गरज आहे का? आणि मंजू आता खूप खूप हसायला लागली आणि म्हणाली, तुम्ही ना अगदी भन्नाट आहात बाई. मग दोघं तिथं पोहोचले, चहा पाणी झाला आणि नेमकी त्याची ती चुलती म्हणाली, बाई काय सांगू, रात्राच्या बारा वाजले तरी तो इथून हलत नाही. त्याची आणि आमच्या पोरांची लय मैत्री आणि त्याला लय गप्पा मारायला लागते त्या. विजय अख्ख्या वस्तीवर गपाड्या आहे बघ आणि माझ्याशिवाय तर राहतच नाही. कोल्हापूरवरून आला की पहिला इथंच होतं बघ. रात्रीसुद्धा तुम्ही आल्यावर पहिला इथे आला होता आणि तेव्हाच त्याला म्हणालो की बायकोला घेऊन चहा प्यायला ये. मंजू आता मनातल्या मनात फार हसत होती, कारण विजय तिला किती शिव्या देतो हे तिनंही आताच येता येता ऐकलं होतं. मग परत येताना त्यांनी तिला कुंकू लावलं आणि तिनं सगळ्यांना वाकून नमस्कार केला. एक म्हातारं खूप लांब बसलं होतं, तिथं जाऊन त्याला नमस्कार केला. तिचे संस्कार बघून चुलती थोडी खजील झाली. आणि विजय पुन्हा येताना मला बघितलं का माझं किती कौतुक करत होती, पण नरड्याच्या वर बरं का, पोटात सगळ्या शिव्याच होत्या माझ्यासाठी. आणि मंजू म्हणाली, तुम्ही सुद्धा आणि त्यासुद्धा सेम टू सेम आहात. आणि खूप हसायला लागली. विजय म्हणाला, अगं असंच करायचं असतं, त्याशिवाय त्यांचा मटका बसत नाही. मग पुन्हा येता येता आणखीन दोन तीन घरी चहा झाला. घरी येता येता त्यांना आता थोडा उशीरच झाला होता. पुन्हा चढली होती आणि कपडे जसेच्या तसे पडलेले होते. ननंद सासू शेतात गेल्या होत्या आणि मनीषा मात्र तशीच पाय पसरून बसली होती. मग इतक्या उन्हात सुद्धा मंजूनं कपडे धुतले आणि ती कपडे धुणार म्हटल्यावर मनीषानं गुपचूप तिचे कपडे आणून टाकले होते. दोन बादल्या कपडे धुतले आणि विजय तिला म्हणाला, चल आता आपण दोघे जेवण करू. सगळे जेवण करून गेले जिकडच्या तिकडं. ती म्हणाली, चहा पिऊन माझं पोट भरलंय, तुम्ही जेवा, तुम्हाला वाढते. असं म्हणून तिने त्याच्यासाठी वाढलं आणि त्याने तिच्या हाताला पकडून एकाच प्लेटमध्ये जेवायला लावली. आणि तिनं लाजत लाजत इकडे तिकडे बघत बघत घाबरत पटपट खाल्लं. आता विजय आणि मंजूला दिवसभर थांबायला जागाच नव्हती, कारण मनीषा बेडरूममध्येच बसली होती आणि ते दोघे तिकडे जातच नव्हते. दुपारी ननंद सासू परत आल्या आणि लग्नाचा अल्बम बघत बसला. चिऊसुद्धा कौतुकानं अल्बम बघायला लागली. ते सगळे फोटो आणि हनीमूनचे इतके रोमॅन्टिक फोटो बघून मनीषा टोमणे मारत म्हणाली, ठेव तिकडे तो अल्बम, काय बघतेस ते फोटो, कधी फोटो बघितले नाहीत होय? तुझ्या बापाला दाखव की, दुसऱ्याचं कौतुक करतो आणि स्वतःचं बायकोचं कौतुक राहिलं बाजूला. असं म्हणून मनीषानं अक्षरशः तो अल्बम लातेनं ठेसकळला आणि चिऊच्या हाताला पकडून निघूनच गेली.
आणि पुन्हा मंजूचे डोळे पाण्यानं भरले आणि ती तो अल्बम उचलून पदरानं पुसून मांडीवर ठेवला तिनं तो अल्बम. आणि तिचा खूप अपमान झाला.